नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या combine ग्रुप बी व सीसाठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक ते म्हणजे महत्त्वाचे खनिज, महाराष्ट्रातील जे महत्त्वाचे खनिज आहे त्याच्यावर मी एक व्हिडिओ घेऊन आलेला आहो आणि सोबत PYQ plus tricks देण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या combine मध्ये जर या टॉपिकवर प्रश्न आला तर नक्की सुटणार, एवढी मी तुम्हाला हमी देतो. आणि हा टॉपिक जर तुम्ही व्यवस्थित शेवटपर्यंत बघितला आणि PYQ व्यवस्थित सोडवले तर नक्कीच येणाऱ्या combine मध्ये तुमचा मार्क फिक्स होणार. तर बघा हा टॉपिक कसा आहे. तर महत्त्वाचे खनिजे MPSC PYQ plus tricks. तर महाराष्ट्रात एकूण खनिज साठे किती आहे? तर 20%. हे पॉईंट लक्षात ठेवा, कारण याच्यावर प्रश्न आलेले आहे. ठीक आहे. मॅग्नीज, त्याच्यानंतरचा पॉईंट मॅग्नीज. मॅग्नीजची खुली खाण कुठं आहे? नागपूरला. नागपूरमध्ये कोणते तालुके? रामटेक सावनेर. रामटेक सावनेरमध्ये नागपूरमध्ये मॅग्नीजची खुली खाण आहे. त्याच्यानंतर खडक कोणता आढळतो इथं? तर कोणत्या खडकात मॅग्नीज आढळते? तर गोंडवाना धारवाड. लक्षात कसं ठेवायचं, याची मी मस्त ट्रिक्स बनवली बघा. गोदाम, गोदाम लक्षात ठेवा, गोदाम. तर त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, फेरोमॅग्नीज कुठं आढळते? या पॉईंटवर सुद्धा प्रश्न आलेला आहे, तर हा पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा. कन्हान आणि तुमसर. तर याचं सुद्धा आपण एक ट्रिक्स बनवू शकतो जर लक्षात राहत नसेल तर. तुका, तुका म्हणे <laughs> असं लक्षात ठेवा, तुका. त्याच्यानंतर मॅग्नीजचे एकूण साठे किती आहे महाराष्ट्रात? तर 40%. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, लोह खनिज. लोह खनिज कोणत्या खडकात आढळते? आर्कियन आणि धारवाड. हे कसं लक्षात ठेवायचं? आधा लो म्हणायचं, आधा लो. त्याच्यानंतर महाराष्ट्रात लोहखनिज किती आढळते? तर 20%. हा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवता, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहे. त्याच्यानंतर लोहखनिजाचे प्रकार. लोहखनिजाच्या प्रकारावर आपल्याला जोड्या लावात सुद्धा प्रश्न आलेला आहे, किंवा लोहखनिजाचे प्रकार कोणते आहे, किंवा हे जे फॉर्म्युले आहे याचे त्याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहे. तर हे प्रकार व्यवस्थित लक्षात राहण्यासाठी याची सुद्धा ट्रिक बनवलेली आहे, ते तुम्ही व्यवस्थित बघा. तर महाराष्ट्रात लोहाचे साठे आता बघा कसं इथे MH म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्रात लोहाचे, लोहा म्हणजे लोहाचे साठे, M म्हणजे मॅग्नेटाईट, H म्हणजे हेमेटाईट, त्याच्यानंतर लोहाचे म्हणजे लिमोनाईट, त्याच्यानंतर साठे म्हणजे सिडेराईट. हे 4 पॉईंट लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर आपण मॅग्नेटाईटमध्ये किती प्रमाणात लोहा आढळते हा सुद्धा पॉईंट विचारलेला आहे, तर याच्यावर सुद्धा फोकस करा. तर मॅग्नेटाईटमध्ये सर्वाधिक 72% लोह आढळते, त्याच्यानंतर हेमेटाईटमध्ये 70% आढळते, त्याच्यानंतर लिमोनाईटमध्ये 60% आणि सिडेराईटमध्ये 48 ते 50%. याच्यावर प्रश्न आलेले आहे, म्हणून हे पर्सेंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर या फॉर्म्युल्याच्या आणि जे प्रकार आहे याच्या जोड्या लावामध्ये प्रश्न आलेले आहे, तर फॉर्म्युले सुद्धा लक्षात ठेवा. मॅग्नेटाईटचा फॉर्म्युला काय आहे? Fe3O4. त्याच्यानंतर हेमेटाईटचा काय आहे? Fe2O3. त्याच्यानंतर लिमोनाईटचा काय आहे? 2Fe2O33H2E. त्याच्यानंतर फॉर्म्युला काय आहे? FeEO3. तर हे पॉईंट लक्षात ठेवजा, हे पाठ करण्याचा प्रयत्न करा, कारण याची ट्रिक बनवता येत नाही. फक्त इथे एक लक्षात ठेवू शकतो आपण, लिमोनाईटची सर्वात मोठा फॉर्म्युला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवजा. ठीक आहे. त्याच्यानंतरचा दुसरा पॉईंट, बॉक्साईट महाराष्ट्रात एकूण 21% आढळते. तर बॉक्साईटपासून ॲल्युमिनियम बनल्या जाते जास्तीत जास्त. तर ॲल्युमिनियम बनवण्यासाठी 80% बॉक्साईट वापरल्या जाते. हे पॉईंट लक्षात ठेवजा, याच्यावर प्रश्न आलेला आहे. मुख्यतः कुठं आढळते बॉक्साईटचे साठे सर्वाधिक कुठं आहे? तर दक्षिण कोकण जे म्हणतो आपण, इथं कोल्हापूर लक्षात ठेवजा आणि दक्षिण जे कोकण आहे ते तिथं जास्तीत जास्त बॉक्साईटचं प्रमाण आढळते किंवा कोकणात आढळतं, लक्षात ठेवू शकता तुम्ही. त्याच्यानंतर क्रोमाइट. क्रोमाइट महाराष्ट्रात 10% आढळते आणि याचा आढळ मुख्यतः कुठं आहे? तर भंडारा, भंडाऱ्यामध्ये मौली तालुका, त्याच्यानंतर रत्नागिरी, त्याच्यानंतर नागपूरमध्ये टाका, गोंदिया, सिंधुदुर्गमध्ये कणकवली, बागदा, जानोली. हे पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आपण याची सुद्धा एक ट्रिक्स बनवलेली आहे. जर समजा आपल्याला कधी विचारलं की क्रोमाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यात आढळते, तर आपल्याला जर एवढे जिल्हे लक्षात राहत नसेल तर याची सुद्धा ट्रिक बनवता येते आपल्याला. भरनागो सिंधुदुर्ग, भरनागो सिंधुदुर्ग अशी लक्षात ठेवता तुम्ही. जसं की भरनागो गावातला शब्द राहते भरनागो म्हणतो आपण, तसं भरनागो सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग, भरनागो सिंधुदुर्ग हे ट्रिक्स लक्षात ठेवली तर क्रोमाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यात आढळते हे सुद्धा आपल्या लक्षात राहू शकते. त्यानंतरचा पॉईंट बघा, चुनखडी. तर चुनखडीचे महाराष्ट्रात साठे किती आहे? 9% आणि उत्पादन किती होते? 2%. हे पॉईंट लक्षात ठेवा, 9 आणि 2, उत्पादन 2% आहे आणि 9% साठे आहे. त्याच्यानंतर आढळते कुठं? यवतमाळ, रत्नागिरी हे महत्त्वाचे जिल्हे आहे दोन्ही, यवतमाळ, रत्नागिरी. त्याच्यानंतर खडक कोणता आहे? विंधियन. तर हे खडक कसा लक्षात ठेवायचा? आपल्याला हेच विचारते की कोणत्या खडकामध्ये कोणते म्हणजे खनिज आढळते, तर इथं लक्षात ठेवता येते आपल्याला टिक्स विंचू, विंध्यन आणि चुनखडी. त्याच्यानंतरचा पॉईंट पहा, डोलामाइट. डोलामाइट 1% साठी आहे महाराष्ट्रात आणि आढळते नागपूरमध्ये. खडक कोणता आहे? संसर प्रस्तर सिरीज. तर हे खडक कसा लक्षात ठेवायचा? 200 म्हणायचं, 200 हे असं 200, याला हिंदीत काय म्हणतो आपण? 200. तर हे डोलामाइट लक्षात राहते. पॉईंट कायनाईट सिलेमनाईट. कायनाईट सिलेमनाईटमध्ये महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक लागतो. हे पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे, याच्यावर प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार जर कायनाईटबद्दल विचारलं तर. आणि याचे 15% उत्पादन महाराष्ट्रात होते समजा. त्याच्यानंतर हे आढळते कुठं? तर गोंदिया, भंडारा. जास्तीत जास्त खनिज नाही का, एक तर कोकणात आढळते नाही तर पूर्व विदर्भात. हे पॉईंट लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर कोळसा. कोळसाचं उत्पादन 40% होते महाराष्ट्रात. त्याच्यानंतर कुठं होते नेमकं कुठं? तर हे पूर्व विदर्भातच, जसं की वणी झालं, कामठी झालं, बल्लापूर झालं, हे 3 पॉईंट आपण सांगू शकतो. अजून खूप सारे जिल्हे आहे पण हे महत्त्वाचे जिल्हे आहे. त्याच्यानंतर कोळशाचे काही प्रकार आहे ते आपल्याला जोड्या लावात किंवा किती पर्सेंट त्याच्यामध्ये कोळसा आढळतो या प्रकारानुसार ते विचारतात. तर पहिला प्रकार बघा अँथ्रोसाईट, दुसरा बिटुमिनस, तिसरा लिग्नाईट, चौथा पीट. तर अँथ्रोसाईटमध्ये किती टक्के कोळसा आढळतो? तर 95%, बिटुमिनसमध्ये 80%, लिग्नाईटमध्ये 55% आणि पीटमध्ये 40%. हे 4 पॉईंट लक्षात ठेवजा. आणि याची आपल्याला एक ट्रिक्स बनवता येते, अत्यंत महत्त्वाची ट्रिक्स आहे, बढिया आहे, लक्षात ठेवजा. काय म्हणायचं? अबेल एका पीठ दळून आणणं, अबेल एका पीठ दळून आणणं, असं लक्षात ठेवा. म्हणजे कोळशाचे प्रकार आपल्याला लक्षात राहते. तर मी याच्यावर काही प्रश्न घेतले ते तुम्हाला दाखवतो, तुम्ही व्यवस्थित बघा आणि आपला हे पॉईंट कव्हर करून घ्या. ठीक आहे. तर बघा महत्त्वाचे प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रकारचा कोळसा सर्वोत्तम प्रतीचा आहे म्हणते. कोळसा सर्वोत्तम प्रतीचा, आबेल एका पीठ दळून आणणं, अँथ्रोसाईट, म्हणून याचं उत्तर येते अँथ्रोसाईट. ठीक आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चुनखडीची सरोवरीय संचयनी आहे म्हणते. इथे दिलेलं आहे चुनखडीमध्ये नंदुरबार, कोल्हापूर, रत्नागिरी, यवतमाळ, यवतमाळ नाही सॉरी नागपूर. तर यवतमाळ आणि रत्नागिरी आपण दिलं होतं, तर बघून घ्या तुम्ही, यवतमाळ रत्नागिरी, तर रत्नागिरी 4 नंबरचा ऑप्शन बरोबर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात डोलामाइट खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर अमरावती, अकोला, भंडारा, जळगाव, यवतमाळ, रत्नागिरी, नागपूर, नांदेड. तर आपण काय डोलामाइट कुठं? नागपूर. तर नागपूर नांदेड याचं उत्तर आले पाहिजे. त्याच्यानंतर चा प्रश्न बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे म्हणते. डोलामाइट हा खडक महाराष्ट्रात कडप्पा प्रणालीमध्ये आढळतो म्हणते. कडप्पा आपण संस्तर प्रस्तरमध्ये आढळते, दौसव म्हटलं होतं आपण, दौसव. तर हे पहिलं विधान चुकीचं राहील. दुसरं विधान बघा, चुनखडी खडक महाराष्ट्राच्या धारवाड प्रणालीमध्ये आढळते. विंचू लक्षात ठेवलं होतं आपण, विंचू, तर धारवाडमध्ये कसं आढळ, हे सुद्धा विधान चुकीचं आहे. तर याचं ऑप्शन येईल अ व ब दोन्ही योग्य नाही. तर त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, भारतातील लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी किती टक्के साठे महाराष्ट्रात आहे? तर 20% आपण बघितलं इथं बघा, लोह खनिज 20%. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात बॉक्साईट खनिज संपत्तीचे मुख्य क्षेत्रे कोणती म्हणते? आपण इथं कोल्हापूर म्हटलं होतं, बॉक्साईटचे कोल्हापूर बघा, आणि इथं जास्तीत जास्त दक्षिण महाराष्ट्र येते म्हटलं, तर दक्षिण महाराष्ट्रातले इथले जिल्हे बघून घ्या कोणत्या कोणत्या दिलेले आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नागपूर, भंडारा कटला, गोंदिया, गडचिरोली कटला, कोल्हापूर, ठाणे हे येऊ शकते, आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी. तर अ क नंबरचं ऑप्शन आपलं बरोबर असायला पाहिजे, म्हणून हे प्रश्न याचं उत्तर पाहिजे ऑप्शन नंबर 3. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, तर जोड्या लावत आला होता दगडी कोळसा, इकडे दगडी कोळसा दिलं, चुनखडी दिलं, मॅग्नीज दिलं, बॉक्साईट दिलं. तर ते इकडे ऑप्शनमध्ये दिलं तर कोल्हापूर, भंडारा, नांदेड, वर्धा. तर दगडी कोळसा कुठे आढळते? तर वर्धा, वणी, आपण वणी हे ते सांगितलं होतं. त्याच्यानंतर चुनखडी आपण यवतमाळ, रत्नागिरी, त्याच्यात नांदेड, यवतमाळ जिल्ह्यातच म्हणजे नांदेड जवळपासचा आहे तर नांदेड येते. त्याच्यानंतर मॅग्नीज भंडारा महत्त्वाचा जिल्हा आहे. त्याच्यानंतर बॉक्साईट कोल्हापूर. तर हे प्रश्न सुटला असता, चांगला प्रश्न होता. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने सापडतो? आपण बघितलं 10% क्रोमाइट आढळते, तर कोणत्या जिल्ह्यात आढळते? आपण ट्रिक सुद्धा बनवली होती, भरनागो सिंधुदुर्ग, भरनागो सिंधुदुर्ग. तर ऑप्शनमध्ये काय काय आहे? कोल्हापूर आहे, सोलापूर आहे कटला, ठाणे नाशिक कटला, नागपूर अमरावती कटला, भंडारा नागपूर गोंदिया, भरनागो सिंधुदुर्ग, हे सुद्धा बरोबर आला असता.
त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात बॉक्साईट खनिजाचे उत्पादन होते? तर सरळ सरळ कोल्हापूर येऊन जाते होता प्रश्न हे पण. त्याच्यानंतर खालील विधाने पहा, सिंधुदुर्ग येथे मॅग्नेटचे साठे आढळतात. त्याच्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन बॉक्साईट प्रामुख्याने जांभ्या खडका सापडते, हे बरोबर आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये मौनी येथे क्रोमाइट खनिजाचे उत्पादन होते, आपण दिलेलं आहे, हे सुद्धा बरोबर आहे. तर हे तिन्ही ऑप्शन बरोबर आहे. तर हे सुद्धा प्रश्न एक महत्त्वाचा होता. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालील नकाशा टिंबांनी दाखवलेल्या प्रदेशातील खालीलपैकी कोणत्या धातूचे केंद्रीकरण झाले असं विचारलेलं आहे. नकाशा दिलेला आहे आणि इकडं साईडला टिंबटिंब दिलेले आहे. जसं की दक्षिण महाराष्ट्र जास्तीत जास्त त्याच्यातनी इन्व्हॉल्ड आहे, तर याचं उत्तर बॉक्साईड आले पाहिजे, कारण की आपण इथं दक्षिण महाराष्ट्र कोल्हापूरचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यानंतर जोड्या लावातनी एक प्रश्न आला होता, कोण म्हणजे, तर त्याच्यानंतरचा प्रश्न बघा जोड्या लावामध्ये आला होता. इकडे खनिजे दिली होती आणि त्याचे किती टक्के साठे आहे महाराष्ट्रात असं विचारलं होतं. तर मॅग्नेटचे 40%, लोहखनिज 20%, चुनखडी 9%, बॉक्साईट 21%, क्रोमाइट 10% आपण दिलेलंच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रात मॅग्नीजचे प्रमुख साठे कोणत्या जिल्ह्यात आढळतात म्हणते. महाराष्ट्रात पूर्व विदर्भात जास्तीत जास्त आढळते, जसं की नागपूर दिलेला आहे आपण, रामटेक सावनेर, तर पूर्व विदर्भात मॅग्नीज जास्तीत जास्त आढळते, ते एक प्रश्न लक्षात ठेवजा. तर पूर्व विदर्भातले इथं कोणते कोणते जिल्हे दिलेले आहे बघा, भंडारा, गोंदिया, धुळे, सिंधुदुर्ग तर कटून जाते, भंडारा, गोंदिया आणि नागपूर. त्याच्यानंतर खालचा ऑप्शन भंडारा, गोंदिया, नागपूर आणि सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग कटला इथंच. त्याच्यानंतर भंडारा, गोंदिया, धुळे दिलेला आहे, तर इथं 2 नंबरचा ऑप्शन आले पाहिजे. तर हा प्रश्न एक चांगला होता. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालील धातूपैकी कोणता धातू जांभ्या खडकात आढळते? तर बॉक्साईट आढळते दक्षिण कोकणात. ठीक आहे. खालीलपैकी कोणते खनिज प्रामुख्याने आर्कियन खडकात आढळते? तर आपण एक ट्रिक्स बनवली होती आर्कियन लोह खनिजाची, आधा लोह, बरोबर. तर हे ह्याच्यातून सुटलं असतं. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही म्हणते. लोह खनिजाचे आपण प्रकार बघितले होते, त्याच्यात प्रकार होते मॅग्नेटाईट, हेमेटाईट, लिमोनाईट, सिडेराईट. आपण याची ट्रिक सुद्धा बनवली होती. महाराष्ट्रात लोह खनिजाचे साठे, महाराष्ट्रात लोह साठे असं लक्षात ठेवू शकतो आपण. महाराष्ट्रामध्ये बघा मॅग्नेटाईट, हेमेटाईट, लोह म्हणजे लिमोनाईट, सिडेराईट, साठे म्हणजे सिडेराईट. तर याच्यानुसार हा प्रश्न सुटला असता. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे म्हणते. पुणे, बीड इकडे तर नसू शकते, चंद्रपूरमध्ये, पूर्व विदर्भात आणि दक्षिण कोकणातच लोह खनिज साठे सापडते, तर त्या कारणामुळं इथं 2 नंबरचा ऑप्शन बरोबर यायला पाहिजे. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात, समजा रिकामी जागा दिलेली आहे, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सोलापूर. आपण कोल्हापूर सांगितलेलं आहे बॉक्साईटचे साठे, तर हा प्रश्न सुद्धा चांगला होता. त्याचा प्रश्न बघा, मॅग्नेटचे साठे महाराष्ट्रात पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतात असा प्रश्न दिलेला आहे. तर आपण इथं सरळ सरळ सांगितलं आहे नागपूर, रामटेक, तर नागपूर पहिलाच ऑप्शन निघून जात होतं.
ऑप्शन प्रश्न बघा, महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये मॅग्नीज खनिजाचे विस्तृत साठे आहे म्हणते. मॅग्नीजचे साठे कुठं आहे? तर आपण बघितलेलं आहे इथं नागपूर, पूर्व विदर्भ समजा, तर नागपूर व गोंदिया दिलेला आहे, सातारा सांगली दिलेला आहे, धुळे जळगाव यवतमाळ परभणी, हे तिन्ही ऑप्शन कटतात. पहिल्या नंबरचा ऑप्शन नागपूर गोंदिया हे बरोबर येते. तर असे काही प्रश्न होते, महत्त्वाचे प्रश्न होते. येणाऱ्या कंबाईन ग्रुप बी व सीसाठी अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे हा आणि याच्यावर जर प्रश्न आला तर इथूनच येणार आणि ते सुटला पाहिजे. त्याच्यासाठी हे टॉपिक तुम्ही व्यवस्थित करा आणि जर प्रश्न काही समजले नसेल, ट्रिक समजल्या नसेल तर पुन्हा टॉपिक बघा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा. Thank you.